HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
तरुणांमध्ये सर्वांमध्ये अतिशय चांगल्या प्रकाराची मैत्री निभवणारा आपला उमेदवार आहे. त्यामुळे मला पूर्णपणे विश्वास आहे सोयगाव नवसात भागातील सर्व मित्रपरिवारावर, कारण की इथल्या प्रभागाची ही निवडणूक प्रत्येकाला चांगल्या प्रकाराने माहिती आहे की हे शिवसेनेचं भुसे साहेबांचा हा हक्काचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे आपण प्रत्येक जण जे काही मनातील काय शंका कुशंका किंवा काय गोष्टी असतील नसतील, मला तरी वाटतं की तशा बिलकुल नाही आहेत, पण तुम्ही ज्या काही असतील नसतील त्या सर्व आपल्या भुसे साहेबांकडे बघून, आपल्या स्थानिक उमेदवारांकडे बघून या डोळ्यासमोर ठेवून काही गोष्टी भविष्यात आपल्याला सुधारण्याची वेळ जरी आली तरी आपण त्या गोष्टी आपण सर्वांच्या साक्षीने त्या गोष्टी सुधरवू. पण आपलं हे जे नवसात सोयगावचं कुटुंब आहे, हे कुटुंब आपल्याला सर्वांना एकजुटीने एक ताकदीने ज्या प्रकाराचा आमच्यावर आमचा तुमच्या सर्वांवर असलेला विश्वास आहे की कुठल्याही चौकात हे चारही उमेदवार जाओ ना जाओ, पण तुम्हाला विश्वास आहे की भुसे परिवारातला एक कोणी ना कोणीतरी व्यक्ती हा तुमच्यासाठी कायमस्वरूपी उभा आहे. त्या गोष्टीला साक्षी ठेवून आपण सर्वांनी भुसे परिवाराकडे, शिवसेनेकडे, या निवडणूक प्रक्रियेकडे डोळ्यासमोर ठेवून आपण सर्वांनी या निवडणुकीला कामाला लागायचं आहे. आम्ही समजू शकतो की काही गोष्टी आमच्याकडनं चुकल्या जात असतील, काही होत असतील, त्याही जबाबदारीने आपण भविष्यात बदलण्याची जबाबदारी आपण, मी तुम्हाला या सर्वांच्या साक्षीने सांगतो की ती सुद्धा आपण बदलून टाकू. मी आजचा शुभारंभाचा दिवस आहे, आपल्याला फक्त एवढ्याच या गोष्टीची मी आपल्याला नमूद करतो की आपल्या सर्वांच्या हक्काचे हे सर्व चारीच्या चारी उमेदवार आहेत. रात्री अपरात्री आपण हक्काने आपण म्हणतो की कुठल्याही प्रकाराचा आपण हक्क व्यक्त करत असताना आपण त्या गोष्टीचा विचार नाही ठेवायचा. 100% आपण ज्यांच्यावर हक्क व्यक्त करू शकतो ही अशी ही चारही आपले उमेदवार आहेत. तुम्ही सर्व या उमेदवारांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना पूर्ण ताकदीने विश्वासाने देणार, पाठबळ देणार या गोष्टीचा मी विश्वास ठेवतो. कारण की गेल्या 4-4.5 वर्षाच्या अंतराने ही महानगरपालिकेचं इलेक्शन रन झालं. 4-4.5 वर्ष महानगरपालिकेचा कुठल्याही प्रकाराचा नगरसेवक नसताना, कोणीही तिथे बॉडी बसलेली नसताना हीच मंडळी तुमच्या समोर नगरसेवक म्हणून, हीच मंडळी पदाधिकारी समोर ठेवून तुमच्या प्रत्येक विभागातील काही रस्ते असतील, गटार असतील, कुठलेही लाईट असतील, कुठल्याही अडचणी असतील, हीच मंडळी आपल्या डोळ्यासमोर होती. तेव्हा माझा तुम्हाला प्रश्न आहे की ही बाकीची मंडळी त्यावेळेस कुठं होती?
तुम्हाला दिसले का कोणी आले तुमच्या दारात? काय झालं नाही झालं, कुठला तरी एक एखादा इन्सिडन्स येतो, त्याच्यात स्टंट करून फक्त निघून जायचं. वाटलं वाटलं आम्ही कोविडमध्ये हे वाटलं ते वाटलं, झालं झालं बस. कोविड होई नंतर नंतर कथा काय द्या दिसणार का नाही. त्याच्यामुळे काही गोष्टी ज्या आहेत या आपल्याला सर्व विकासाच्या पण दृष्टिकोनाने बघायच्या आहेत, काही गोष्टी आपल्याला हक्काच्या स्वरूपाने बघायच्या आहेत. तात्या असतील, निलेश दादा असेल, आशा मामी असतील, नरू बापू असतील, मी पुन्हा पुन्हा एक गोष्ट आवर्जून बोलतोय, रात्री अपरात्री यांच्या घरी जाऊन हक्काने सांगण्याची हिंमत तुमच्या माझ्यामध्ये सर्वांमध्ये आहे. कारण की ही मंडळी यांना आपल्या शब्दाला कधीही कुठल्याही प्रकाराचं गालबोट किंवा प्रतिउत्तर न करणारी ही सर्व मंडळी. त्याच्यामुळे माणसाने कोणाकडेही जात असताना समोरचा माणूस आपल्याला कशा प्रकाराची किंमत भविष्यात देणार आहे या गोष्टीचा विचार करूनच तुमचं जे मौल्यवान मत आहे ते मत तुम्ही सर्वांच्या साक्षीने तुम्ही ते द्या. मी या निमित्ताने आज विनंती करतो, कारण की महानगरपालिकेत जात असताना आपण ज्या प्रकाराचा वॉर्डाचा समतोल आपण उमेदवारांच्या माध्यमातून जो तुमच्या समोर मांडलेला आहे, उद्या महानगरपालिकेत काही कुठल्याही प्रकाराचा आवाज उठवायचा राहिला तर त्याच्यासाठी अनुभवी माणूस लागतो, एक व्यवस्थित अभ्यासू माणूस लागतो, तो आपल्या समोर निलेश दादा आहे. कुठल्याही त्यानंतर ग्राउंड लेवलला ज्येष्ठांपासनं तर आपलं इंदिरानगरपासनं तर दौलतनगरपासनं तर अतिशय वरिष्ठ मंडळींमध्ये तुमच्यामध्ये उठून बसून तुमच्यासोबत काही गोष्टीची चर्चा विनिमय तुम्हाला विश्वासात घेऊन काम करणारे आपले दिलीप तात्यांचे. महिलांच्या बाबतीत म्हटलं तर स्वामी समर्थपासनं तर तिथल्या एरिया आपल्या सर्व परिसरातील महिलांसाठी तुमच्या हक्काची आशा मामी आहे, आशा आत्या आहे. नरूबद्दल म्हटलं, त्या ताईबद्दल म्हटलं तर एक यंग टीम आपण त्या माध्यमातून नवसादमध्ये आणि तिकडच्या भागात आपण एक जबाबदारी यंग टीमाला द्यायची म्हणून आपण नरूबापूवर तो सर्वांनी मिळून विश्वास टाकलाय. ही असली आपल्या पॅनलची पकड आहे. मला सांगा तुम्ही दुसऱ्या पॅनलांचं काय, कधी नाव ऐकलंय, कधी काही ऐकलंय? त्यांचं फक्त जे काही भांडवल आहे ते आपले इथले कोण नाराज आहे का त्याच्याकडे जाऊन बसणं, त्याच्या कानात बोलणं, आपल्याच घरात फूट पाडण्याचं त्यांचं चाललेलं काम आणि त्यावरच त्यांचं राजकारण आहे, हे माझं मी स्पष्ट मत आहे.
कुठल्याही प्रकाराच्या सुखदुःखात कधी उपस्थिती नसणं, ना कोणाच्याशी प्रामाणिकपणे का कुठल्या नम्रतेपणे बोलणं नसणं आणि काही गोष्टी आज बोलणार नाही, ज्यावेळी सर्व काढू. मी म्हणतो मामा तुम्ही सर्व ज्येष्ठ आहात, उद्याची भविष्यातली पिढी आपली समोरच्या उमेदवारांकडे बघून कुठल्या पातळीला जाणार आहे ना, हा सर्व ज्येष्ठ मंडळीने आणि माता भगिनींनी विचार करण्याची गोष्ट आहे. आपल्या आपल्या मुलाबाळांना उद्या कुठल्या प्रकाराच्या गोष्टींमध्ये गुंतवलं जाईल आज बोलणार नाही, पण जसे जसे दिवस येतील त्या त्या पद्धतीने 100% उत्तर देण्याचं काम मी स्वतः त्या गोष्टीचं करणार आहे. त्याच्यामुळे आज शुभारंभाचा दिवस आहे, आज गोड गोड गोष्टी बोलायच्या आहेत. आज एक प्रभू श्रीरामाच्या चरणी साक्षी ठेवून आपल्याला एक चांगली सुरुवात करायची आहे. त्यामुळे मी जाता जाता फक्त आज सर्वांना एकच विनंती करणार आहे की काही गोष्टी जरी असतील तर त्या भुसे परिवाराच्या घरातल्या समजून, कारण की आम्ही कुठल्याही प्रकाराचं आपल्या माध्यमातली आपल्या गावाची किंवा आपल्या नवसात भागाची सोयगावाची कुठलीही कामं असतील त्या कामांच्या अडीअडचणींच्या विषयाच्या संदर्भात आम्ही कुठल्याच प्रकाराचा विचार न करता आम्ही विश्वासाने तुमच्या प्रत्येक गोष्टींना सुखदुःखांना आम्ही उपस्थित राहिलोय. तुम्ही पण तेवढ्याच तोलामोलाने आमच्या काही शब्दांना मान देऊन तुम्ही पण अतिशय खंबीरपणे आमच्यासोबत उभे राहिले, त्याच पद्धतीने तुम्ही ह्याही वेळी आमच्यासोबत उभं राहू. या निमित्ताने मी भुसे परिवाराच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने ही विनंती करतो आणि येणाऱ्या काळात आपण आपल्या शिवसेनेचे चारही उमेदवार धनुष्यबाण निशाणीवर निवडून द्यावे आणि आपल्या प्रभागाचा सुसंस्कृत अतिशय चांगल्या प्रकाराचा विकास हे आपल्या उमेदवारांकडनं करून घेण्याची जबाबदारी आमची असेल. या निमित्ताने मी आपल्याला शब्द देतो आणि भविष्यात पुन्हा एकदा आपल्याशी भेटीगाठी होतील त्यावेळी आपण बऱ्याच काही गोष्टी बोलू. पण मी आज आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो की आपण एवढं सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. त्याचप्रमाणे मी दिलगिरी पण व्यक्त करतो की बाबां ते स्वतःच इथे येणार होते, पण द्याण्याचा प्रचाराचा शुभारंभ करून ते कॅम्पातील दुसऱ्या प्रचाराच्या वॉर्डच्या शुभारंभाला गेले आणि त्यानंतर आज खंडेराव महाराजाची जयंती सॉरी यात्राचा पहिला दिवस असल्या कारणास्तव आज तिथे आरतीचा मान असल्यामुळे आज ते तिथे गेले. पण मला विश्वास आहे तुम्ही तुमच्या जावई बापूने कधी तुम्हाला 30 वर्षात कुठल्याही प्रकाराचं तुमच्या नावाला सोयेगावाला त्याची मान खाली होईल असं तालुक्यात कुठेच काम केलेलं नाहीये, जिल्ह्यात काम केलेलं नाहीये, महाराष्ट्रात काम केलेलं नाहीये. या गोष्टीचा सोयगावाचं नवसाचं ठरवण्याची काही गोष्टींची जबाबदारी आपल्या सर्वांच्या हातात आहे. या निमित्ताने अतिशय कळकळीची पोटतिडकीची विनंती करतो, कारण की कुठल्याही प्रकाराचा भविष्याचा गालबोट हे आपल्या नवसात सोयगावाला कुठल्या मार्गाला घेऊन जाईल इतका बारीक सूक्ष्म विचार करून आपल्या सर्वांनी हा विषय गांभीर्याने घ्यायचा आहे. त्यामुळे मी आपलं पुनश्च एकदा सर्वांचं आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर ज्यांनी आमच्या शब्दाला किंमत देऊन आपल्या पॅनलला पूर्ण पाठबळ दिलं, मी तेवढ्या सर्व तोला मुलांचं पुनश्च एकदा मी आभार व्यक्त करतो की तुम्ही कुठल्याही प्रकाराचं एकही शब्दाची आडकाठ न ठेवता ज्याच्या नशिबात भेटलंय त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं हे कर्तव्य समजून तुम्ही एका झटक्यात त्याच ताकदीने आणि त्याच ह्याच्याने तुम्ही उभं राहिलात. मी सरलू मामांचं आणि किरण मामाचं पण विशेष आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या शब्दाला मान दिला. मी आत्ताच्या निमित्ताला बस आपले आभार व्यक्त करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हर कोई मुस्कुरा के निशाने पे आएगा.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.